सुटला 50 सुटला. 50 मध्ये एक ह्या अंगानं बाहेर गेला, एक त्या अंगानं बाहेर गेला, परंतु तासात पळतायत आणि मध्ये तिघ जण पळतायत. एक सुपर फास्ट बाहेर गेला, गाडीवर लक्ष द्या. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर लढत आहेत, तिघ जण पळतायत. कोण होणार सेमीला पात्र? बैल पळून चालत नाही, ड्रायव्हर सुद्धा चलाक पाहिजे. एक बैल पळून चालत नाही, जोडीचा चलाक पाहिजे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? लढत झाली दोन नवनिर्वाचित ड्रायव्हरांच्या मध्ये. अण्णा आज दम खाणार आहे का? घ्या पंच, 50चा निकाल घ्या. दोन्ही अँगलनं निकाल बघितला जातोय 50चा. दोन्ही अँगलनं निकाल चेक केला जातोय 50चा आणि निकाल सांगितला जातोय. खरं तर विशेषतः या ठिकाणी साथ लाभली संजयजी मोकाशी साहेब यांना या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुक्याची.